नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे D marathi YouTube चॅनलला. तर आज आपण एका रहस्यमय ठिकाणाची माहिती घेणार आहोत. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतात अशी अनेक प्राचीन आणि रहस्यमय मंदिरे आहेत ज्याचे रहस्य आजपर्यंत कोणालाही समजू शकले नाही. महाराष्ट्रातील अंबिका टेकडीवरील हरिश्चंद्रगडवर रहस्यमय केदारेश्वर गुहा आहे. असे मानले जाते की ते पाषाण युगातील आहे. पाषाण युग हा असा काळ होता जेव्हा सर्व गोष्टी दगडापासून बनवल्या जात होत्या. येथे असलेले केदारेश्वर मंदिर खूप मनोरंजक आहे आणि त्याहूनही अधिक मनोरंजक म्हणजे येथे असलेले केदारेश्वर मंदिराचे शिवलिंग. जर मी तुम्हाला सांगितले की शिवलिंग फक्त एकाच खांबावर विराजमान आहे तर कदाचित त्यावर तुमचा विश्वास ठेवणे कठीण होईल, परंतु महादेवाच्या केदारेश्वर गुहेत ते खरे वाटते. जेव्हा केदारेश्वर मंदिराचे शिवलिंग एकाच खांबावर विराजमान आहे, या विशाल गुहेत 5 फूट लांबीचे शिवलिंग आहे. भगवान शिवाभोवती फक्त पाणी आहे. पाणी खूप थंड असल्याने शिवलिंगापर्यंत पोहोचणे कठीण आहे. असे म्हटले जाते की येथे 4 अंगठे आहेत. या 4 तरुणांबद्दल अशी श्रद्धा आहे की जर चौथा स्तंभ तुटला तर जगाचा अंत होईल. गुहेच्या भिंतीवर आणि मूर्तीवर कोरीव काम आहे जे पाहण्यास अतिशय भव्य आहे. केदारेश्वर गुहा मंदिर त्यांच्या अद्वितीय बांधकामासाठी आणि त्यांच्या सभोवतालच्या श्रद्धासाठी अवश्य भेट द्यावी. शिवलिंगाजवळ तयार झालेले पाण्याची तळ्यात भाविक स्नान करतात. असे म्हणतात की डुबकी मारून सर्व त्रास दूर होतात. महादेवाची ही प्राचीन गुहा आज जीर्ण अवस्थेत आहे. तिचे नूतनीकरण आवश्यक आहे. हरिश्चंद्रगडावर स्थित आहे. हे महादेशाभोवती फिरण्यासाठी एक अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट ठिकाण आहे. हरिश्चंद्रगडाची 3 प्रमुख शिखरे आहेत: रोहित ब्राउझर, हरिश्चंद्र आणि तारामती. हरिश्चंद्रगड ट्रेकिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे. भाविकांसह लोक येथे ट्रेकिंगसाठी देखील येतात. महादेवाच्या या रहस्यमय गुहेबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? कमेंट करून आम्हाला सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.